मोदक पहा, दिसायला किती छान हे दिसत आहेत. जरासुद्धा साखर आणि खवा न वापरता आजचे हे मोदक बनवलेले आहेत. एकदम पौष्टिक तर हे आहेतच, परंतु खवा मोदक असल्यासारखेच चवीला हे लागतात. व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत आणि योग्य प्रमाणसुद्धा दिलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. सर्वात अगोदर आपल्याला इथे कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे. नंतर इथे मी अर्धी वाटी असा रवा घेतलेला आहे. तुपामध्ये आपल्याला रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही त्याऐवजी मोठा रवा घेतला तरीही चालेल. रवा आपल्याला छान मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. जेवढा आपण रवा छान भाजू ना तेवढेच मोदक आपले चवीलासुद्धा छान असे बनवून तयार होतात. तर इथे आपण जराही खवा न वापरता मोदक बनवणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी अगोदर रवा छान भाजून घेतला. नंतर आपल्याला याच्यामध्ये मिल्क पावडर वापरायची आहे. तर खवा वापरण्याच्या ऐवजी आपण इथे मिल्क पावडर वापरणार आहोत. तर त्याच्यासाठी इथे मी अर्धी वाटी अशी मिल्क पावडर घेतलेली आहे. म्हणजे आपण जेवढा रवा घेतलेला आहे तेवढीच आपल्याला इथे मिल्क पावडरसुद्धा घ्यायची आहे. नंतर आपल्याला एखाद मिनिटभर रवा आणि ही मिल्क पावडर छान अशी तुपामध्ये परतून घ्यायची आहे. आणि नंतर इथे मी अर्धी वाटी असं दूध घेतलेलं आहे. साईसकट आपल्याला दूध घ्यायचं आहे, याच्यामुळे आपल्या मोदकाला एकदम खव्यासारखीच टेस्ट येते. आपण इथे मिल्क पावडर पण वापरली आणि साईसकट दूधसुद्धा वापरलं, त्याच्यामुळे आपले मोदक चवीला एकदम छान असे बनवून तयार होतात. नंतर इथे मी थोडीशी विलायची आणि जायफळ पावडर याच्यामध्ये घालून घेतलेली आहे आणि याला रंग छान येण्यासाठी इथे मी ऑरेंज फूड कलर वापरत आहे. तुम्ही तुमच्याकडं केशर असेल तर ते सुद्धा याच्यामध्ये वापरू शकता. या मिश्रणाला छान असा रंग येईपर्यंत व्यवस्थित आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. जर आपल्याला वाटत असेल की इथं आपल्याला दूध कमी पडलेलं आहे तरी तुम्ही वरतून थोडंसं दूधसुद्धा घालून घेऊ शकता. नंतर इथे मी अर्धी वाटी असा गूळ घेतलेला आहे. म्हणजे आपण जेवढा रवा घेतला ना तेवढाच इथे आपल्याला सर्व प्रमाण घ्यायचं आहे. असं जर प्रमाण घेतलं ना तर आपले मोदक एकदम परफेक्ट असे बनवून तयार होतात आणि चवीलासुद्धा एकदम छान असे लागतात. तर इथे आपण साखर न वापरता गूळ वापरला, त्याच्यामुळे आपले मोदक एकदम पौष्टिक असे बनवून तयार होतात. आता इथे गूळ जसं जसा गरम होत जाईल तसे तसे हे मिश्रण थोडंसं आणखीन पातळ व्हायला लागतं, म्हणजे व्यवस्थित छान गूळ याच्यामध्ये मिक्स होतो आणि आपल्या मोदकाला एकदम चव छान अशी येते. तुम्ही इथे पाहू शकता गूळ छान वितळलेला आहे आणि मिश्रण हे आपलं थोडंसं पातळ असं झालेलं आहे. याला एकसारखं आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे हे मिश्रण एकदम एकजीव असं होतं. आणि आता इथे आपलं हे मिश्रणसुद्धा तयार झालेलं आहे. थंड झालं ना तरी आपण याचे मोदक बनवून घेऊ शकता. त्यामुळे याला आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याचे छान असे आपल्याला मोदकसुद्धा बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता याला रंग किती छान असा आलेला आहे आणि याच्यामुळेच आपले हे मोदक दिसायलासुद्धा एकदम छान दिसतात.
एका ताटामध्ये हे मिश्रण मी काढून घेतलं आणि हे अजिबात आपल्या हातालासुद्धा चिकटणार नाही आणि चवीला म्हणाल तर एकदम भन्नाट हे मोदक बनवून तयार होतात. मोदक बनवण्यासाठी इथे मी एक साचा घेतला, त्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि सजावटीसाठी म्हणून मी इथे एक पिस्त्याचा काप याच्यामध्ये घालून घेत आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला एकदम छान असे हे मोदक बनवून घ्यायचे आहेत. एकदम झटपट हे मोदक बनवून तयार होतात आणि चवीला म्हणाल तर एकदम छान असे हे लागतात. गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवण्यासाठी एकदम झटपट जर आपल्याला काही नैवेद्य बनवायचा असेल ना तर ही रेसिपी एकदम परफेक्ट अशी आहे आणि तुम्ही थंड झाल्यानंतरसुद्धा याचे मोदक बनवू शकता. तरीसुद्धा इथे हे मिश्रण थोडंसं कोमटच आहे आणि त्याचे मी मोदक छान असे बनवून घेत आहे. तुमच्याकडे ज्या आकाराचा साचा असेल ना त्याच्याने तुम्ही हे मोदक असे बनवून घेऊ शकता. इथे एक मोदक आपला बनवून तयार झालेला आहे. मी तुम्हाला साच्याच्या बाहेर काढून दाखवते. दिसायला एकदम सुबक आणि छान असा हा मोदक दिसत आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत एकदम सोप्या पद्धतीने आणि तरीसुद्धा चवीला छान असे आणि साखर न वापरता मी ते तुम्हाला मोदक बनवून दाखवला आणि तुम्ही पाहिलंच असेल मोदक दिसायला एकदम सुंदर असा हा दिसत होता. परत अशाच पद्धतीने मी दुसरा एक मोदक तुम्हाला इथे बनवून दाखवते. तर एकदम अगदी सहज कोणालासुद्धा बनवता येतील अशा पद्धतीने आजची आपली ही रेसिपी आहे. इथे मी तुम्हाला योग्य प्रमाण पण सांगितलेलं आहे आणि या व्हिडिओमधील टिप्स जर म्हणत असाल तर रवा आणि मिल्क पावडर किंवा गूळ आपण जेव्हा कढईमध्ये परततो ना तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, म्हणजे आपले हे मिश्रण कढईला करपणार नाही आणि आपले मोदक एकदम छान असे चवीला बनवून तयार होतील. तर मंडळी अशाच पद्धतीने आपला दुसरासुद्धा मोदक इथे बनवून तयार झालेला आहे आणि साच्याच्या बाहेर काढल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता हा पण मोदक दिसायला एकदम सुंदर असा दिसत आहे. आणि अशाच पद्धतीने मी सर्व मोदक इथे बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात बनवायचे असतील ना तेवढ्या प्रमाणात तुम्ही इथे बनवू शकता, परंतु आपण जेवढा रवा घेतला ना तेवढेच आपल्याला बाकीचे साहित्यसुद्धा इथे वापरायचे आहे. आणि तुम्ही पाहू शकता दिसायला किती छान हे मोदक दिसत आहेत आणि खायला म्हणाल तर चवीला एकदम भन्नाट हे लागतात. तर मंडळी आजची आपली ही साधी सोपी आणि खवा आणि साखर न वापरता मोदकाची रेसिपीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर एक लाईक नक्की करा. लाईक केल्यानंतर हाईप नावाचा ऑप्शनसुद्धा क्लिक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीच रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.